हनुमंतरायांचं थोडंसं चिंतन करत असताना जगताच्या पाठीवर एक मंदिर असं आहे जिथे हनुमंतरायांना मोठमोठ्या साखळ दंडांनी बांधलेलं आहे. आता विचार करा मित्रांनो, जगाच्या पाठीवरती कोणामध्ये असं सामर्थ्य आहे की साक्षात हनुमंतरायांना साखळ दंडांनी बांधल्या जाईल? एका रावणाने प्रयत्न केला होता हनुमंतरायांना बांधून टाकण्याचा. बांधणं तर लांबच राहिलं, पण स्वतःचं घर आणि लंका जाळून घेऊन बसला, कारण हनुमंतरायांना बांधायला गेलेला होता. हनुमंतराया कसे आहेत? अतुलित बलधामम हेम शैलाभ देहम धनुजबण कृशाणम ज्ञानिनामग्रगण्यम सकल गुणनिधानम वानराणामधीशम रघुपतिप्रिय भक्तम वातजातम नमामि. अतुलित बलधामम म्हणजे अतुलनीय अशा बलाचे जे धाम आहेत, स्थान आहेत, सर्व बलांचं एकमेव ठिकाण म्हणजे हनुमंतराय आहेत. मग अशा बलशाली असणाऱ्या, अशा अतुलनीय बलशाली असणाऱ्या हनुमंतरायांना साखळेच्या दंडाने बांधण्याचं सामर्थ्य कोणामध्ये आहे मित्रांनो? चला एक गोड अशी कथा पाहूयात. जगाच्या पाठीवरती एक हनुमंतरायांचं मंदिर असं आहे ज्या मंदिरामध्ये हनुमंतरायांना मोठमोठ्या साखळीने बांधलेलं आहे. जर तुम्ही कधी जगन्नाथपुरी धामामध्ये दर्शनासाठी गेलेला असाल तर तिथे जगन्नाथ प्रभूंचं दर्शन घेऊन झाल्यानंतर एका मंदिराचं दर्शन नक्की घेतल्या जातं, ते म्हणजे हनुमान बेडी मंदिर. त्या मंदिराला हनुमान बेडी मंदिर का म्हणतात मित्रांनो? कारण तिथे हनुमंतरायांना मोठमोठ्या साखळ दंडांनी बांधून ठेवलेलं आहे. मग का बांधलेलं असेल मित्रांनो? जे अतुलित बलधाम असणारे हनुमंतराया, त्या हनुमंतरायांना साखळ दंडांनी का बांधलेलं असेल? चला अतिशय गोड अशी कथा या पाठीमागची पाहूयात. असं म्हणतात, जगन्नाथ महाप्रभू जेव्हा जगन्नाथपुरीमध्ये विराजित झाले तेव्हा जगन्नाथ महाप्रभूंचं दर्शन करण्यासाठी साक्षात समुद्र त्यांच्या चरणापर्यंत यायचा. आता समुद्र येतोय म्हटल्यानंतर तो काय सहज थोडंच येणार आहे, सोबत आपल्या मोठमोठ्या लाटा घेऊन यायचा. आणि त्या मोठमोठ्या लाटा जेव्हा जगन्नाथपुरीमध्ये नगरामध्ये यायच्या ना, संपूर्ण नगरामध्ये एकच विध्वंस माजल्या जायचा, सर्वत्र हाहाकार होऊन जायचा, भक्त त्या पाण्यामध्ये बुडल्या जायचे. मग भक्तांना हा होत असलेला त्रास पाहून सर्व भक्तांनी जगन्नाथ भगवंताच्या जवळ जाऊन प्रार्थना केली, हे देवा, सतत समुद्र तुमच्या दर्शनासाठी येतोय आणि त्याचा परिणाम सर्व भक्तांना भोगावा लागतोय, या त्रासातून आम्हाला मुक्त करा देवा. जेव्हा जगन्नाथपुरीतील भक्तांनी अशा पद्धतीची प्रार्थना केली ना, तेव्हा साक्षात जगन्नाथ प्रभूंनी त्या समुद्रावरती बंधनं घालण्यासाठी, त्या समुद्रावरती अंकुश ठेवण्यासाठी, त्या समुद्राला आपल्या मर्यादेमध्ये ठेवण्यासाठी जगन्नाथ प्रभूंनी हनुमंतरायांना सांगितलं, हनुमंता तुम्ही या समुद्राच्या किनाऱ्यावरती समुद्राचे रक्षक होऊन राहा, या जगन्नाथपुरीचे तुम्ही रक्षक होऊन राहा, समुद्राला कधीही या जगन्नाथपुरीमध्ये प्रवेश करू देऊ नका, भक्तांना त्रास होऊ देऊ नका. आता हनुमंतराया तिथे द्वारपाल होऊन तर राहिले, रक्षक होऊन तर नगरीचे राहिले, पण हनुमंतरायांची विशेषता माहिती आहे ना सर्वांना मित्रांनो, जेव्हा जेव्हा त्यांच्या कानावरती रामप्रभूंच्या नामाचं संकीर्तन पडतं किंवा रामप्रभूंची कथा हनुमंतरायांच्या कानावरती पडते ना, हनुमंतराया स्वतःचा देहभाव विसरून जातात आणि ज्या ठिकाणी रामप्रभूंची कथा चालत असते किंवा कीर्तन चालत असतं त्या ठिकाणी जाऊन हनुमंतराया त्या कथामृताचा आनंद घेत असतात. शास्त्र म्हणतं ना, यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र कृतमस्तकांजलिम सदा बाष्पवारी परिपूर्ण लोचनम मारुतीम नमत राक्षसांतकम. म्हणजेच जिथे जिथे माझ्या राघवेंद्र सरकारांची कथा किंवा कीर्तन असतं त्या त्या ठिकाणी हनुमंतराया नक्कीच धावत जातात आणि कथा कीर्तन ऐकत बसतात. मग नेमकं व्हायचं तेच, हनुमंतराया जगन्नाथपुरीचे रक्षक म्हणून उभा राहिलेले आहेत, पण जसं त्यांच्या कानावरती रामप्रभूंच्या कथेचा स्वर पडायचा किंवा कीर्तनाचा स्वर पडायचा, हनुमंतराया देहभान विसरून जायचे आणि हेही विसरून जायचे की मी इथे द्वाररक्षक आहे, या नगराचा रक्षक म्हणून इथे उभा आहे, हे हनुमंतराया विसरून जायचे आणि अतिशय देहभान विवर्जित अवस्थेमध्ये त्या कीर्तनामध्ये जाऊन बसायचे, रामप्रभूंच्या कथेमध्ये जाऊन बसायचे. आता जोपर्यंत हनुमंतराया रक्षक म्हणून उभा आहे तोपर्यंत समुद्र येत नव्हता, पण जसं हनुमंतराया कुठं कथेमध्ये निघून गेले ना, समुद्र पुन्हा जगन्नाथ प्रभूंच्या दर्शनासाठी मोठमोठ्या लाटा घेऊन जसं जगन्नाथपुरीमध्ये यायला लागला, पुन्हा भक्तांना तोच त्रास व्हायला लागला, भक्त पाण्यामध्ये बुडायला लागली. आता मात्र जगन्नाथ प्रभूंनी सांगितलं, हनुमंता तुला असं नुसतं शब्दाने सांगून जमायचं नाही, तुला काहीतरी बंधन केलं पाहिजे, त्याशिवाय हनुमंता तू इथं रक्षक म्हणून उभा राहणार नाहीयेस. असा विचार करून जगन्नाथ प्रभूंनी मोठमोठे साखळदंड घेतले आणि त्या साखळदंडांनी हनुमंतरायांना तिथं बेड्या घातल्या आणि हनुमंतरायांना बांधून तिथं रक्षक म्हणून उभा केलं. आणि ज्या ठिकाणी हनुमंतराया उभा राहिले ना, त्याच ठिकाणी आजही जगन्नाथपुरीमध्ये हनुमान बेडी म्हणून मंदिर आजही प्रसिद्ध आहे. कारण तिथे हनुमंतराया त्या मंदिरामध्ये त्या जगन्नाथपुरीचं रक्षण करण्यासाठी स्थानापन्न झालेले आहेत, तिथे विराजित आहेत, रक्षणार्थ तिथे हनुमंतराया आहेत. म्हणून आजही तिथे हनुमंतरायाला म्हणतात हनुमान बेडी मंदिर. जय श्रीराम, रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबायला विसरू नका.